रयत शिक्षण संस्थेचे शारदा कन्या विद्या मंदिर राहता येथील इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी अखेरच्या विद्यार्थिनी व शिक्षक यांनी गुरुकुल प्रकल्पांतर्गत राहता नगर परिषदेतील जलशुद्धीकरण प्रकल्प पाहणी व अग्निशमन यंत्र माहिती व वापर माहिती करिता क्षेत्रभेट नगर परिषद राहता येथे आज सकाळी अकरा वाजता दिली आहे. राहता शहरात कातनाला साठवण तलावातील पाणी फिल्टर हाऊस येथे मोटार पंपाद्वारे नेऊन ब्लिचिंग पावडर व ॲलम तुरटी टाकून जलशुद्धीकरण केले जाते व नंतर नळाद्वारे पाणी शहरात वितरण केले जाते. याबाबत सर्व माहिती अशोक साठे, प्रमुख पाणीपुरवठा व अग्निशमन विभाग यांनी दिली व जलशुद्धीकरणचे प्रात्यक्षिक संदीप शिंदे व विठ्ठल बनकर यांनी दाखवले. तसेच अग्निशमन वाहन, फायर रॅपिड बुलेट व इतर साहित्य माहिती व आग लागल्यास आटोक्यात आणणेकामी प्राथमिक उपाय करणे याचे सर्व प्रात्यक्षिक अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांनी दिले. या दोन्ही विभागाबाबत सविस्तर माहिती श्री वैभव लोंढे, मुख्याधिकारी, नगर परिषद राहता यांनी विद्यार्थ्यांना समजून सांगितली. सर्वांचे स्वागत व आभार रवींद्र बोठे यांनी मानले. यावेळी शारदा कन्या विद्या मंदिर राहताचे शिक्षक, शिक्षिका, नगर परिषदेचे कार्यालय अधीक्षक भाऊसाहेब शिरसाठ, जोगदंडकर मॅडम, पाटील मॅडम व सर्व विभागातील कर्मचारी उपस्थित होते. R Shirdi news media, Rahata.
साठी आलो होतो. इथं आपला उद्देश होता की इथं पाणी कशा प्रकारे स्वच्छ होतं हे आपल्याला पाहायचं होतं. मग पहिल्यांदा अशी ॲडव्हेंचरस क्षेत्रभेट आपण केलेली आहे, कारण यापूर्वी नुसतं बसायचं आणि ऐकून घ्यायचं. आज पहिल्यांदा काही मज्जा आलेली मला अनुभवलेली आहे. आणि साठे साहेब आणि शिंदे साहेब यांनी न बोर करता अतिशय छान माहिती सांगितलेली आहे आपल्याला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आपल्या मुख्याध्यापिका ब्राह्मणे मॅडम यांनी ही क्षेत्रभेट आयोजित केली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि गुरुकुल प्रमुख श्री राठोड सर आणि त्यांच्यासोबत चव्हाण सर हे आपल्याला सहकार्य केले. तसेच श्रीमती नवरे मॅडम, श्री लोकरे सर यांनी पण आपल्याला सहकार्य केले. आणि आपल्या विद्यार्थ्याचे, आपल्या विद्यालयाचे अतिशय आवडते शिक्षक उरे सर यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केले, त्याबद्दल त्याबद्दल
फिल्ट्रेशन समजलं, फिल्ट्रेशन आतापर्यंत माहीत नव्हतं, समजलं.
आतापर्यंत आपल्याला माहीत नव्हतं की पा-, पाण्याचं फिल्ट्रेशन कसं होत असेल म्हणून. आपण पाहिलं त्या तिथं आपण पाहिलं ॲलम आणि ब्लिचिंग पावडर वापरून पाणी स्वच्छ केलं जातं. मग नंतर ते स्वच्छ पाणी सोडलं जातं. मग आपल्याला प्रश्न पडला होता की मग सांडपाण्याचं काय, मग त्यांनी आपल्याला सांगितलं की सांडपाणी हे पाईपांद्वारा गटरीमध्ये सोडलं जातं. म्हणजे आता आपल्याला पाणी प्रक्रिया समजलेली आहे. हे आपल्या अभ्यासक्रमाचा पण एक भाग आहे आणि आता आपल्याला ते पूर्णपणे समजलेलं आहे. म्हणूनच, अ, सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते.